केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी मंगळवारी संविधानाच्या चर्चेवरील उत्तरात भाषण केले. यावेळी त्यांनी भाषणातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव घेत विरोधकांवर निशाणा साधला. आंबेडकर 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 असे बोलण्याची आता फॅशन झाली आहे. एवढे देशा एवढे देवाचे नाव घेतले असते तर सात जन्म स्वर्गात गेले असते, अशी टीका शहांकडून करण्यात आली. त्यांच्या या विधानावरून काँग्रेस आणि विरोधक आक्रमक झालेले असून या विरोधात संसदेच्या आवारात विरोधकांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रतिमा हातात घेऊन आंदोलन केले. परंतु अमित शहांच्या याच विधानाचे पडसाद विधानसभेतही उमटल्याचे पाहायला मिळाले, असा प्रश्न यावेळी नितीन राऊत यांच्याकडून उपस्थित करण्यात आला. त्यामुळे हा केवळ आंबेडकरांचा अपमान नाही तर देशाचा अपमान आहे, संविधानाला मानणाऱ्या सर्व समाजाचा आणि दलितांचा अपमान आहे, असे म्हणत राऊतांनी संताप व्यक्त केला आहे.
काल राज्यसभेमध्ये ज्या पद्धतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेतलं गेलं आणि त्या ठिकाणी असं म्हटलं गेलं की आजकल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जी का नाम लेना एक फैशन बन गया, अगर लोग उनको भगवान जैसे मानते हैं तो इसके बारे में विचार होना चाहिए. माझं या ठिकाणी असं म्हणणं आहे की ज्या व्यक्तींनी त्या ठिकाणी नाव घेतलं ते संविधानामुळेच त्या ठिकाणी मंत्री झालेले आहेत आणि या लोकांना बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घ्यायला इतकी इतका प्रॉब्लेम काय, इतका द्वेष काय बाबासाहेबांचं नाव घेण्याचं? आणि ह्या सगळ्या बाबी ज्या आहेत तर यांना संविधानामुळं, राज्यघटनेमुळं किती यांच्यावरती परिणाम होत असेल, किती नफरत करत असतील, द्वेष करत असतील. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, हा केवळ बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान नाही तर अख्ख्या देशाचा अपमान आहे. संविधानाला मानणारे सगळ्या समाजाचा या ठिकाणी अपमान आहे, दलित समाजाचा अपमान आहे.
ठीक आहे,
हे खरं आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यासाठी संविधान निर्माते असतील, पण आमच्यासाठी एक मार्गदाता, एक भाग्यविधाता, आमच्यासाठी ईश्वर सुद्धा ते आहेत आणि परमेश्वर सुद्धा आहेत.
ठीक आहे, ठीक आहे, बसा.
त्यामुळे असा अपमान आम्ही या ठिकाणी सहन करू शकत नाही.
ठीक आहे,
अध्यक्ष महोदय, हे सभागृह संविधानाने बनलेलं सभागृह आहे आणि या सभागृहामध्ये संविधानावर जे काही म्हटलं जात असेल किंवा संविधान निर्मात्यावर जर बोललं जात असेल तर ते म्हणणं या ठिकाणी मांडण्याचा आम्हाला संपूर्ण अधिकार आहे. या देशाला जर संविधान कोणी दिलं तर काँग्रेस पक्षाने दिलं हे विसरता कामा नये.
ठीक आहे, आता पुढे जाऊया. बस, बसा बसा. तुम्ही दिलेल्या माहितीची मी नोंद घेतलेली आहे, तपासून त्यावर निर्णय घेतला जाईल.
त्यामुळे या ठिकाणी आपण बसलेला आहात, त्यामुळे हे सरकार आहे अध्यक्ष.